तर बघा काय बातमी आहे. बी एड प्रवेशासाठी मोठी गर्दी, मात्र कधी होणार शिक्षक भरती? मागील मै मागील बऱ्याच वर्षापूर्वीपासून रखडलेली शिक्षक भरती दोन वर्षापूर्वी झाली. त्यामुळे एकेकाळी अवकाळा पडलेल्या बी एड प्रशिक्षणाला विद्यार्थ्यांचा ओढा ओढ वा ओघ वाढल्याचं दिसून येत आहे. विशेषतः मुली मोठ्या प्रमाणात बी एडचे प्रशिक्षण घेत असल्याचे प्रवेश प्रक्रियेवरून दिसून येत आहे. मात्र असं असतानाही वर्षभरापूर्वी शिक्षक भरतीची सी टी टी परीक्षा झाली, मात्र तिची भरती झाली नसल्याने आता भरती केव्हा होणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. राज्यात सी ई टी सेलमार्फत पदवी शिक्षणशास्त्र बी एड अभ्यासक्रमासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची प्रवेश प्रक्रिया झाली असून चारशे त्र्याऐंशी बी एड महाविद्यालयात छत्तीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव जागापैकी तब्बल तेहतीस हजार आठशे सत्याहत्तर जागा भरल्या आहेत. सलग तिसऱ्या वर्षी मुलीचं प्रमाण मुलापेक्षा जास्त राहिलं आहे. पण दुसरीकडे शाळांमध्ये हजारो पद रिक्त असताना नियुक्त शिक्षक भरतीचे वेळापत्रक जाहीर झालं नसल्याने नव्या प्रशिक्षणार्थीच्या भविष्यासंबंधीचे प्रश्न आणखी गंभीर होत आहेत. यंदा जिल्ह्यात बी एडचे शंभर टक्के प्रवेश. जिल्ह्यात पाच बी एड महाविद्यालयामध्ये शंभर टक्के प्रवेश पूर्ण झाले असून विद्यार्थ्यांचा प्रतिसाद कायम उत्साही राहिला आहे. मागील काही वर्षापूर्वी महाविद्यालयात प्रवेशासाठी विद्यार्थ्यांची मिळत नसल्यास दिसून येत होतं. जिल्ह्यात सध्याची जवळपास पाच बी एड महाविद्यालयात कार्यरत आहेत. त्या बहुतेक महाविद्यालयात आसन क्षमतेच्या पलीकडे मागणी यंदा दिसून आली. वर्षानुवर्षे प्रत्यक्षात उमेदवारांची फळी वाढत आहे. परिणामी बी एड केलेल्या इतर नोकऱ्याकडे वळण्याची वेळ आली आहे. अनेकजण तर खाजगी शाळांमध्ये अत्यल्प वेतनावर काम करण्याची वेळ आली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.